एका पायाने दिव्यांग असूनही आज त्याने रक्तदानाचे 25वे वर्ष पूर्ण केले. असा हा अवलिया दिव्यांग निलेश पाझारे 16 जानेवारी 2007ला एका भीषण अपघातात एक पाय त्याने गमावला. त्यात दुसऱ्या पायाला सुद्धा बऱ्याच जखमा होत्या. त्यामुळे यातून स्वतःला सावरले व स्वतःच्या पायावर चालायला किमान 1-2 वर्ष लागेल अशी अवस्था होती. पण या अपघातामधून स्वतःला बाहेर काढायचे आणि स्वतःच्या पायावर उभे राहून चालायचे या जिद्दीमुळे 4 महिन्यामध्येच वॉकर घेऊन तो चालू लागला. स्वतः दिव्यांग होण्याच्या अगोदर बाबा आमटे यांचे कार्य पाहून दिव्यांग समुदायासाठी कार्य करायचे त्याची आवड होती. समाजासाठी आपले काहीतरी देणं आहे हे निलेशला त्याच्या आईवडिलांकडून वारसा मिळाले आहे. निलेशच्या तोंडून नेहमी आईवडील करत असलेल्या कार्याचं उदाहरण देत असतो. निलेशच्या या दिव्यांग क्षेत्रामध्ये असलेल्या कार्याची दखल घेत धर्मदाय कार्यालय चंद्रपूर, जिल्हाधिकारी चंद्रपूर, चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूर, जिल्हा समाज कल्याण विभाग चंद्रपूर, महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद यांनी त्याच्या कार्याची दखल घेत सन्मान केला आहे.
माझं 25 वेळा मी रक्तदान आज केलेलं आहे आणि मी 2010पासून याची सुरुवात केली. सुरुवातीला मी एकच वेळा रक्तदान करत होतो. मधल्या काळामध्ये 18 आणि 19 इथं थोडा खंड पडला होता. मग परत पुन्हा मी 2019 पासून हे वर्षाला चारदा सुरुवात केली रक्तदान करणे आणि आज माझे 25 वेळा कंप्लीट झालेले आहे. मी एक दिव्यांग व्यक्ती आहे आणि चंद्रपुरातलं दिव्यांगामध्ये मी कदाचित पहिला एक 25 कंप्लीट करणारा व्यक्ती आहे. तर मी सगळ्यांना एक आव्हान करू इच्छितो की मी स्वतः दिव्यांग असूनसुद्धा वर्षातून चारदा रक्तदान करतो आहे. तर आपण सर्व नॉर्मल जे व्यक्ती आहेत त्यांनी किमान एकदा तरी रक्तदान करावं किंवा कारण कसं आहे, जे उन्हाळा असतो तेव्हा खूप रक्ताची तुटवडा निर्माण होतो. तर उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त जे नॉर्मल व्यक्ती आहेत त्यांनी किमान एकदा तरी रक्तदान करून सगळ्यांना जे पेशंट आहेत त्यांना सहकार्य करावं, ही माझी आव्हान आहे सगळ्यांना.